Kala Darpan News.
शिरोली येथील twinkle star English medium school येथे पारितोषिक वितरण समारंभ संपन्न. पुलाची शिरोली, तालुका हातकणंगले येथील twinkle star English medium school या ठिकाणी राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला तसेच कैलासवासी संभाजी पाटील यांच्या जयंतीचे औचित्य साधून प्रशालेतील विद्यार्थ्यांसाठी तसेच त्यांच्या पालकांसाठी शाळा अंतर्गत घेण्यात आलेल्या विविध स्पर्धांचा पारितोषिक वितरण समारंभ हातकणंगले विधानसभेचे माननीय आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर व शिवसेना जिल्हा प्रमुख संजय चौगुले यांच्या शुभहस्ते तसेच संस्थेचे संस्थापक संतोष बाटे, शिरोली शिवसेना शहर प्रमुख राजकुमार पाटील, उपशहर प्रमुख नितीन दळवी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. सदरील कार्यक्रमास प्रशालेच्या मुख्याध्यापिका, शिक्षक, शिक्षिका आणि शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी वर्ग तसेच पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.